हा आदित्य ठाकरे म्हणा किंवा संजय राऊत म्हणा किंवा उद्धव ठाकरे, इलेक्शन जवळ आलं की त्यांना मुंबई आठवते, मुंबईवरती अन्याय होतो हे आठवतं, मुंबईला लुटलं जातं हे आठवतं. परंतु गेली 30 वर्ष याच मुंबईवरती आदित्य ठाकरे यांच्या पक्षाचं आणि त्यांच्या नेत्यांच्या हातामध्ये ही मुंबईच्या चाव्या होत्या, महानगरपालिका त्यांच्या हातामध्ये होती. तेव्हा यांनी मुंबईच्या भल्याचं काय काय केलं हे मात्र आदित्य ठाकरे सांगत नाहीत. या मुंबईला गेल्या 30 वर्षांमध्ये ओरबाडण्याचं, लुबाडण्याचं, लुटण्याचं काम आदित्य ठाकरे आणि कंपनीने केलेलं आहे, मुंबईकरांना ठाऊक आहे. मुंबईवरती अनेक प्रकारचे त्रास मुंबईकर दरवर्षी सहन करत असतात. अनेक वर्ष मुंबईच्या रस्त्यांवरती खड्डे पडायचे, अनेक वर्ष मुंबईमध्ये पाणी तुंबायचं, अनेक वर्ष या मुंबईतील तरुण जो आहे हा असाच नोकरी धंद्यासाठी वनवन भटकत असायचा. तेव्हा यांनी मात्र काही केलं नाही. तरुणांना यांनी फक्त वडापावच्या गाड्या दिल्या. आणि काल आदित्य ठाकरे असं म्हणत होते की मराठी माणसांनी उद्योगधंद्यामध्ये उतरलं पाहिजे, इंडस्ट्रीमध्ये उतरलं पाहिजे. परंतु 30 वर्षामध्ये तुमच्या हातात जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्ही काय दिलं? तर वडेपाव बनवण्याकरता यांना फक्त गाड्या टाकवायची तुम्ही बुद्धी दिली. तुम्ही कुठेही त्यांना मोठमोठी हॉटेलं टाकून दिली नाहीत किंवा इंडस्ट्री टाकायला मदत केली नाही. तुम्ही महानगरपालिकेवरती जे काही कॉन्ट्रॅक्टर नेमले ते सुद्धा नॉन महाराष्ट्रीयन नेमले आणि त्यांची तुम्ही बँक अकाउंट मोठी केली, त्यांच्या खळग्या तुम्ही भरत गेलात आणि त्यांच्याकडून फक्त हप्ते गोळा करत गेलात. आणि आता इलेक्शन जवळ आलं 5 वर्षानंतर तर तुम्हाला मुंबई आठवते, मुंबईवरती अन्याय होतो असं तुम्ही म्हणता, मुंबई लुटली जाते असं म्हणता, परंतु हे साफ खोटं आहे. मुंबईकरांना अतिशय उत्तमरित्या हे सर्व कळतं की तुम्ही फक्त आणि फक्त मुंबईकरांचा फायदा घेत आहात. मुंबईकर या मुंबईमधून बाहेर फेकला गेला त्याच्याकरता सुद्धा 30 वर्षामध्ये तुम्ही कोणतीही उपाययोजना आखली नाही. तेव्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही कितीही सांगा की मुंबईचं रक्षण केलं पाहिजे, मुंबई असुरक्षित आहे, मुंबईवरती बाहेरची ईस्ट इंडिया कंपनी येऊन लूट करत आहे, परंतु खरी लूट ही गेल्या 30 वर्षामध्ये तुम्ही केलेली आहे.
सर, नाना पटोले मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना को टक्कर देने के लिए कर्नाटक की गृह लक्ष्मी योजना को Maharashtra में लाने की तैयारी कर रहे हैं, उसे आप कैसे देखते हैं?
पहा, नाना पटोले जे काही वक्तव्य करत आहेत हे जर निवडणुकीत ते जिंकले तर, जर तरच्या गोष्टी आहेत, परंतु सत्य काय आहे?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड यशस्वी झालेली आहे, लोकप्रिय झालेली आहे. अशीच योजना मागील विधानसभेच्या वेळेस कर्नाटक राज्याने त्यांच्या राज्यामध्ये आणली होती, जिचं नाव गृहलक्ष्मी असं होतं. या योजनेमध्ये त्यांनी राज्यातील SC आणि ST समाजाची फसवणूक केली होती. ती फसवणूक अशी होती की त्या राज्यामधील SC ST समाजाकरता 14,730 कोटी रुपये त्यांच्या भल्याकरिता ठेवले गेले पाहिजे होते. ते पैसे काँग्रेसच्या तेथील सरकारने ही योजना लागू करण्याकरता डायव्हर्ट केले, म्हणजे SC आणि ST समाजाची घोर फसवणूक केली आणि तो पैसा त्यांनी ही योजना राबविण्याकरता वळविला आणि ते जिंकून आले. तशीच योजना महाराष्ट्रामध्ये महालक्ष्मी नावाने ते आणू इच्छित आहेत, परंतु ते जिंकल्यानंतर आणि जर का कर्मधर्म संयोगाने ते इथे जिंकले तर या राज्यातील शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब समाजाची घोर फसवणूक ते कर्नाटकप्रमाणेच करतील असं मला शंका वाटत आहे. तेव्हा महाराष्ट्रातील SC आणि ST समाजातील जनतेने वेळीच सावध राहावे आणि कर्नाटकाप्रमाणे हे जर काँग्रेस किंवा हे महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये असं काही करू इच्छित असेल तर तिला वेळीच रोखलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे, त्या योजनेकरता अर्थसंकल्पामध्ये अगोदरच पैशांची तरतूद केली गेली होती. त्याकरिता इतर कोणत्याही योजनांचा पैसा वळविला गेला नाही. त्यामुळे येथील सर्व समाजाचे लोक सुरक्षित आहेत आणि म्हणूनच महायुतीच्या मागे महाराष्ट्रातील जनतेने ठामपणे राहावे अशी मी महाराष्ट्रातील जनतेला विनंती करेन. आणखीन हे जे काही खोटारडे महाविकास आघाडी अशा काही काही अफवा उठवीत आहेत त्यांना इथून पळवून लावलं पाहिजे.
गृहलक्ष्मी याचे काय असर होणार का महाराष्ट्रामध्ये?
नाही, गृहलक्ष्मी ही कर्नाटकातील योजना फसवी होती आणि मी काय म्हणालो, तेथील SC आणि ST समाजाची फसवणूक केली काँग्रेस सरकारने. त्यामुळे अशा खोट्या खोट्या बातम्यांना काही अर्थ नाही आहे. इथे महायुती सरकार भक्कम आहे. महायुती सरकारने गेल्या 2 वर्षांमध्ये जी काही अतिशय उत्तम विकासाची कामगिरी या राज्यामध्ये केलेली आहेत, ज्या काही योजना इथे चांगल्या जनतेच्या विकासाकरता आणलेल्या आहेत, त्याचा परिणाम म्हणून महायुती सरकार पुन्हा निवडून येईल आणि भविष्यामध्ये ही योजना पुढील 5 वर्ष व्यवस्थित चालू राहील. या योजनेचे पैसे कधीही बंद होणार नाहीत.
एकीकडे महाविकास आघाडी माझी लाडकी बहीण योजनाचे विरोध करतात आणि दुसरीकडे ते गृहलक्ष्मी योजना आणण्याचा प्रयत्न करतात.
कसं पाहता?
आता महाविकास आघाडीकडे बोलण्यासारखं आणि महायुतीशी टक्कर देण्यासारखं काहीही उरलेलं नाही आहे. या तीनही पक्षांमध्ये शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस या पक्षांमध्ये आपापसामध्ये ऐक्य राहिलेलं नाही आहे. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून यांच्यामध्ये रोज वाद असतात. आणखीन प्रत्येकजण या रेसमध्ये आहे की मीच मुख्यमंत्री झालो पाहिजे, माझ्याच पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. परंतु या तिन्ही पक्षांचं हे दिवा स्वप्न ठरणार आहे, कारण मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा महायुतीकडे आहे आणि महायुतीचे एकनाथ शिंदेजी हेच पुनश्च एकदा जनतेच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री बनतील असं सध्या तरी चित्र आहे.